आता सोहम चढलाय वरती.
बाजू बाजू बाजू.
बाजूला गौरव उडी मारणार आहे. गौरवने राज्य घेतले आहे. कसले सूर मारतायत ते बघा. आता ना इकडे आंघोळीला सुरुवात करतात, पण ते ना इकडे गेम खेळतात. ते गेमचे नियम काय आहेत ना ते विचारूया. हे सांग सांग सांग, भारी भारी आहे काय ते, एक नंबर. हे पकडा पकड खेळतात या तळीमध्ये. हे कसं काय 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 नियम होत?
कोपरं नाही मारायचो, म्हणजे असं चलत नाही जायचं,
कोपरं नाही मारायचं म्हणजे? हा चाल,
पाण्यात जायचं. दाखव रे, असंच जायचं
अच्छा हा हा, वरती चढायचं ना.
वरती या साईडला तर कसं ह्यो कोपरं नाही वलांडायचं, वरतूनच उडी मारायची पाण्यात.
हा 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 हा.
खरंच आउट केल्यानंतर आउट, असं केल्यावर
कोकणातील ऐतिहासिक आचरा गाव आणि ऐतिहासिक आचरे गावातील हिर्लेवाडी, आपण या मंदिराचा एक व्हिडिओ केलेला. गणपती विसर्जनासाठी सगळे गणपती इकडे मंदिरात आणले जातात, इकडे एकत्र आरती होते आणि त्याच्यानंतर या तळीमध्ये एकत्रपणे विसर्जित केले जातात आणि खूप छानशी संकल्पना आहे. या मंदिराचा इतिहासही तुम्ही पाहिला नसेल तर इकडे आय बटनवरती याचा व्हिडिओ तुम्हाला मिळेल. आज आपण या मंदिराच्या समोर असलेली तळी, या तळीमध्ये आंघोळ करण्यासाठी आलो आहोत आणि हा वेगळा अनुभव तुमच्यापर्यंत शेअर करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, माझं नाव पराग कुबल आणि सध्या मी कोकणातील सुंदर अशा माझ्या आचरे गावातील हिर्लेवाडी येथे आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये म्हणजे गेल्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं आहे की या मंदिराचा इतिहास आणि इकडच्या एकत्रितपणे विसर्जन करत असलेले आपले गणपती बाप्पा. तुम्हाला जर हा व्हिडिओ पाहायचा असेल तर इकडे आय बटनवरती किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, ते जाऊन चेक करा. खूप छान संकल्पना आहे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून इकडच्या वाडीतील सर्व मुलं जी आहेत, आपले सगळे मित्रमंडळी आहेत, हे आंघोळ करण्यासाठी तळी भरल्यानंतर येतात आणि खूप धमाल मस्ती मजा असते. ते आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास एक लाईक नक्की करा. तर सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला. आधी ब्राह्मण देवाचं दर्शन घेऊया आणि या व्हिडिओला सुरुवात करूया. ही समोर तळी आहे आणि आतमध्ये हे ब्राह्मण देवाचं मंदिर. आता ब्राह्मण देवाचं दर्शन घेऊया आणि या व्हिडिओला सुरुवात करूया. छान असं अगदी खूप जुनं आहे, याचा इतिहासही जबरदस्त आहे. आपण याचा डिटेलमध्ये व्हिडिओ केलेला आहे, तुम्ही नक्की चेकआउट करा. हे बघा. <laughs> नाही ना, आता सांगायचा. आता ना इकडे आंघोळीला सुरुवात करतात, पण ते ना इकडे गेम खेळतात. ते गेमचे नियम काय आहेत ना ते विचारूया. हे सांग सांग सांग, भारी भारी आहे काय ते, एक नंबर. हे पकडा पकड खेळतात या तळीमध्ये. हे कसं काय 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 नियम होत?
कोपरं नाही मारायचो, म्हणजे असं चलत नाही जायचं,
कोपरं नाही मारायचं म्हणजे? हा चाल,
पाण्यात जायचं. दाखव रे, असंच जायचं
अच्छा, हा हा, वरती चढायचं ना.
वरती या साईडला तर त्याचं हे उभं करून नाही वलांडायचं, अडचणीत उडी मारायची पाण्यात.
हा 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 हा,
आउट केल्यानंतर आउट, असं केल्यावर आउट. आणि कोपऱ्याला मारला तर सातवर राज्यात होता.
<laughs> जबरदस्त. बघूया. अरे आहे कोणा राजा तुझ्या राज्य
मी शेवटला माका आउट नाही होणार.
राज राज
पाणी गेला आणि परत
राज्य कोणी घेतलेला?
राजू होणार
गौरव उडी मारणार. गौरवने राज्य घेतले आहे. कसले सूर मारतायत ते बघा, जबरदस्त, भारी. खया गावलं ना, गावलं राजा, गावलं ना राजा, राजा. भारीच काम आहे आम्हाला. तू ना तुझ्यावर ना कोला. ए राज्य घेतला कंपल्सरी वरना उडी मारू होई, तसं काय नाही ना.
असं उडी देऊ शकतो जमलो ना प्लेअर तर उडी देऊ शकतो तू वरतून पकडूसाठी.
हा हा, गावलो. <laughs> Out Ganesh out. परत गौरव वर. राजाच्या मागे आहे. पाय लागलो तर, ए गणा पाय लागलो तर आव. आता बघूया काही गेलो होतो.
पाठी येतो बघ, पाठी येतो.
स्टॅमिना जबरदस्त हा.
अगडे अगडे ए अगडे
<laughs> ए ए मयूर, ए लांब लांब उडी मार. राजावर राज्य आले.
पळाला माझ्या राजा.
मार गगन मार.
खाली उडी
जबरदस्त काहीतरी एक वेगळा अनुभव इकडे अनुभवायला मिळतो, त्याच्यामुळे भारी वाटतं.
उडी देते, उडी उडी देते.
संकेतकडे राज्य आलं.
1 2 3.
झुंबड उडाल्या, झुंबड आहे बघा सगळे वरती.
चल लवकर चल बेटा. मी दगडी मारते. खाली बघा स्मिता. स्मिता ये लवकर ये पुढे.
पुढे
एवढा वेळ थांबक नाही सात वेळा राज्य.
कोण ना
चल चल.
कोणा कोणा रिली
भंडकारा. ए थांब, तेका बघा कोण कोणा राज्य तुझ्या
एका बघ. ए ह्यो प्रकार काय? ह्यो आता उडी देता म्हणजे काय करता?
म्हणजे होईल ना उडी त्याची आहे ना सगळं उडी.
हा काय करता का नाही?
उडी म्हणजे काय होता खेळ म्हणजे वरती ते उडी मारताना त्यावर ते राज्य असतात त्यांनी उडी मागायची आणि ते पाठोपाठ जाऊन पकडलं तर तो आउट.
हा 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 एका नाही गावात वाटला नाही.
आणि वर वर वर.
मेलो मेलो, आपटलो आपटलो. संकेतचो झील म्हणजे खंय गेलो संकेत तो? संकेतचो झील तेका मस्तपैकी ट्यूब आणून दिले आणि तो मस्तपैकी प्यावता बघा. जा जा जा.
आम्ही पण एक पुढच्या वर्षी बाग बनवतो आणि तुमका काय करता?
हा हा जा जा, ओढे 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 मार, ओढे मार.
बाजूक राहा रे.
उडी मारता बघा. हा मार,
राजा बाय, राजा बाय.
भारीच कामा करायचा. उडाव ओढ तर धरताले ते.
खरं.
मार मार पुढे मार, मार
त्याचा मार पटकन.
लवकर मार, मार लवकर, मार पुढे मार पुढे मार लवकर.
पुढे मार, हयच मारतालो आहे. राजावर राज्य आले. कोणार आता?
हा ते आउट केलं तो का? अबो हो.
फटका झाला तर माता घुसलो, तुका तरी घुसलो.
पाटील ये
अरे हो बाहेर
ए व्हिडिओ काढ.
तू
ये.
अरे मारू तरी बाबा.
पण त्या गावानं नको तुका वाचवले असं.
मी वाचवलं.
उडी मात्र खतरनाक मारतो, भारीच काम आहे. डोळे लाल झाले अकडे बघ.
ए परत, ए परत परत.
परत नाही का बापाच्या लगीन ना तुझ्या पॅन्ट सुट्टा.
विनय बल.
ए, माझं पण व्हिडिओ. ए बाजूक राव म्हणतात.
मार लातीर पाटील लात मार.
ए गौरव, गणा नाही गौरव, गणा.
होय मार मागा दोघांका धरलंय मी. काका दिलंय.
ए मी आउट केलं लगेच.
नाही गावलं रे.
कोणा का होतो
हो हो, मगाच काय होतो
होतो तो आउट नाही आलो कोणाका.
दादू आणि दादू अजून कोणाकच भेटलो नाही.
आणि पण
तू किती हा राज्य घेतलं ती माहिती आमका.
आणि त्याका ताकद भरपूर आहे, माडी रोज पिताना तो. मग
माडी विकणारे भेटले नाही आहेत. दररोज संध्याकाळी माडी विकतात.
एका आउट कर रे दादू, आउट कर.
अरे हे का कोण भेटता?
दादू कर, दादूकच आउट करूचा.
हा चल चल, तुम्ही दोघांनी तरी येत राहा. चला बाहेर
दादूकच आउट करूचा.
कॉम्पिटिशन
तू दादू आउट करून दाखव.
आणि नंतर मी संपा का माका पकडता.
बाहेर सगळे सगळ्यांनी बाहेर यावा.
आउट झालो
लास्ट राज, लास्ट राज.
बाबू.
हा, चल मान दे.
गावलेलं नाही, गावलेलं नाही का?
नाही गावलो आता गावलो.
ए राजा, ए राजा, ए राजा, ए
नाही नाही माहिती
आउट आउट नाही रे, आउट नाही करू,
राजा,
नाही राहुल माहिती.
आउट नाही करू ते का
ए बाजूक राहा, ए बाजूक राहा. आम्ही दोघे बघा, ह्यो माका पकडता.
तो काय ना एका बुडवतो तू उडी मारतो.
थांब थांब, बाजूक राहा.
ए
ए ए कोणी मध्ये पकडता.
ए काय बोल कोणा बुडवतो हे आता माका यार.
ते बाजू बुडून घ्या.
हा हा हा, 5 मिनिटं दे माका फक्त. 5 मिनिटां मी तुका देतो. आज माका इथे प्रवासात
कोणची मामाची आहे ती?
लहानपणी आमका कोणी असं दिलं नाही. आज ह्या खुर्चीवर दिलेली आमका.
हे मला पेचून काढचं, पेचशील मला त्याचा.
माका करू नका, मी आयुष्यात पहिल्यांदा घालून ठेवतो.
नाही, आम्ही आउट दादू केलं.
ए पंची बनवून
हात जोडून खाली धर.
नाही.
सोडलं तर ते का 100 रुपये कामाक लावतले, बाकी काय नाही.
ठीक आहे, मी 100 200 देतो. माका ते प्रवासात होता लहानपणी तो सिंह आणि तो माहिती आहे गुरुवांचो तेव्हापासून
बुडो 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 बुडो.
ए बाजूक राहा, बाजूक राहा.
अक्षय आणि अक्षय वरती चढलाय आणि वरनं दीपमाळेवरनं उडी मारणार आहे, बघूया.
उडी उडी उडी
माझा काळीज धडधडता जबरदस्त.
बघ एवढी बाजूची होती तुका.
आता सोहम चढलाय वरती.
बाजू बाजू बाजू.
बाजू
वाईट बातमी पापडी पापड्यात कुठे कसं आज झालंय.
101 101 होती आज.
डेंजर डेंजर गाव.
सोमत वरील लोक आत्मा वरील लोक तो बघा आधी.
आता आहे ना सगळं एक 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 करून तिकडनं उड्या मारणार आहे. बघूया कशा पद्धतीने उड्या मारतात. आणि सगळे जे आहेत ना एक्सपर्ट पोहणारे आहेत, एक्सपर्ट. भारी वाटलं आज काहीतरी नवीन बघायला मिळालं. दादूस पहिलो, गणेश, <laughs> मयूर, संकेत, सोहम. हो डेंजर हा बाबा. अक्षय भारी जबरदस्त. राजा राजा राहुल
मार चल.
आता काळोख पडत आलाय आणि वाजले 7, बरोबर 7 वाजून 1 मिनिट आले आहे. आता आपण पॅकअप करायचं आहे. झाला बास झाला.
अरे ना, आणि माका मगाशी सांगता असली नाही लवंडा म्हणतो. माका मगाशी सांगता असली, अरे काय ही मान्य विन्याक नका लावतो. ही बघ लांब राव.
तुझं नाव कसा?
एक
एक मयूर आणि हे दोघ जण आहेत ना, ते शर्यत लावतात खाली जाऊसाठी. संको पण आहे.
वर येताना ए सोम्या सोम्या वर येताना नको बुडव माझ्या मरात
मरण दे.
ही फालतूगिरी आहे.
नाही.
ही फालतूगिरी. ए, चड्डी काढतोय.
जिंकला ना, जिंकला,
गणाक बघताय काय?
जिंकला.
आता संकेत आणि हा
2 3.
संकोताच करतलो.
हे संख्या संख्या बुडा हुशार होतो होतो हे करण्याची होती बाप्पा.
वाटावलं रे, वाटावलं.
तू माका येऊन माकाच धरलं.
आणि नेहमीप्रमाणे मी आजही आंघोळ केली नाही, भारी वाटलं शूट करताना, इतकी जाम धमाल येत होती ना यांना बघून. सगळे एक्सपर्ट पोहणारे आहेत आणि वरनं वगैरे उड्या मारतात, कारण हे कसं आहे इकडे त्यांच्याच इकडे असल्यामुळे दररोजचं येणं आणि आंघोळ करणं हे त्यांचं कायमच असतं. आजच्या व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन तुम्हाला दाखवायला मिळालं, खूप धमाल आली यांच्यासोबत सगळं एक्सप्लोअर करताना, खूप छान वाटलं. आचऱ्यामध्ये आला तर हिरलेवाडीमध्ये नक्की आणि ब्राह्मणदेव मंदिराला, आपल्या या जुन्या ब्राह्मणदेव मंदिराला नक्की भेट द्या. त्याचबरोबर इकडे समोर तळी आहे आणि इकडे लेडीजला अलाउड नाही आहे, म्हणजे असं इकडचा एक नियम आहे. तर सगळे जेंट्स लोक असतात तीच आंघोळ करू शकतात, ते एक बघा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या बाजूचा सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत प्रवास कधी संपत नसतो आणि आपण मात्र थांबायचं नसतं. 7, 7:15 झाले, अजून बघा आंघोळ करतात.